नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. तर आज नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे, त्यानिमित्त तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर नवरात्र हा उत्सव फार प्राचीन काळापासून चालत आलेला आहे. तर सुरुवातीला नवरात्र हा लोकोत्सव कृषीविषयक लोकोत्सव म्हणून साजरा केला जात असेल का? तर सुरुवातीला शेतकरी पावसाळ्यात जे आपलं पहिलं पीक निघतो ते घरात आणल्यानंतर हा उत्सव साजरा केला जात असे. त्यानंतर ह्या सणाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आणि त्यानंतर नवरात्र हा भगवती देवीच्या उपासनेचा उत्सव बनला. नवरात्रीविषयी सांगितलं तर नवरात्राची सुरुवात आपण म्हणजे पहिले पितृपक्ष असतो तेव्हा आपण घराची साफसफाई करत असतो. का तर नवरात्रात आपण आपल्या देवीचं स्वागत करत असतो, आपली देवी येणार असते तर आपण घट बसवत असतो. घट बसवतो म्हणजे काय, तर नऊ प्रकारचे धान्यांची आपण पेरणी करत असतो आणि नऊ दिवसानंतर ते अंकुर आपण देवाला वाहत असतो. तर काही ठिकाणी लोक अखंड ज्योत ठेवत असतात. ते झाली त्याबद्दल माहिती. आणि हाच नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी आपण एक चॅलेंज घेतलेला आहे. म्हणजे काय, तर नऊ दिवस आपण नऊ देवींची माहिती घेणार आहोत, जी आपल्या धुळे शहरातील देवींची आहेत. आणि ह्या सगळ्यांची माहिती घेण्यात असताना आपण सुरुवात करूया आपली खानदेशी कुलदैवत आणि आपल्या धुळ्याची ग्रामदेवता, ती म्हणजे माता एकविरा देवी. तर याविषयी आपण माहिती जाणून घेऊया आणि त्याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता जाणार आहोत मंदिरात.
तर मंडळी, आपण आता पोहोचलो आहोत एकविरा देवी मंदिराच्या इथे आणि बघू शकता गाडी लावून आपण आता इथे आलो आहे आणि दुकानं पूर्ण सजलेले आहे. खूप छान वातावरण झालेलं आहे. पहिली माळ आहे. तर आता आपण आलो मंदिराकडे. हे मंदिराचं तीन नंबरचं गेट आहे जिथून तुम्ही प्रवेश करू शकतात. आणि पुढे आता आपण गेल्यानंतर आपल्याला दिसतंय या आहे मंदिराचं गेट क्रमांक दोन. आणि त्यानंतर आपण आता पुढे जाणार आहोत प्रमुख प्रवेशद्वाराजवळ. जसं की आपण पुढे जाताना आपण बघत आहोत, हे आहे आपली पांझरा नदी आणि पांझरा नदीच्या काठेवर हे आहे आपल्या आदिशक्ती एकविरा देवीचं मंदिर. जसं की आपण बघतो नदी किनारे हे मंदिर आहे, महादेवाची इथे छान मूर्ती आहे. आणि त्यानंतर आपण समोरची बघतोय ते मंदिर आता नवीन म्हणजे काम करणं चालू आहे मंदिराचं. असं म्हणतात की हे मंदिर पूर्वी हेमाडपंथी मंदिर होते, पण मात्र नंतर पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि या मंदिरात भरपूर पाण्याची सोय व्हावी म्हणून पायविहीर पण बांधली होती. ती कुठे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहेत. आणि नंतर दोन दीपस्तंभही उभारले त्याच्याशी आपण बघू शकताय. आणि मंदिराचं प्रवेशद्वार हे आधी असं होतं, या अगोदर पण वेगळं होतं, म्हणजे मोठे मोठे हत्ती वगैरे होते, ते बदल झाल्यानंतर हे आलं होतं. आणि आता नवीन कसं होणार आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. या पद्धतीचं प्रवेशद्वार आता बांधलं जाणार आहे. तर आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत आणि हे बघू शकता तुम्ही मंदिराचं गेट.
हे आहे आपल्या खानदेशची आदिशक्ती कुलदैवत एकविरा देवी मातेचं मंदिर आणि या मंदिराला सुमारे चारशे ते पाचशे वर्षाचा इतिहास आहे. अडीचशे कुळांची कुलस्वामिनी असलेली ही देवी हे पाचवं जागृत स्थान व शक्तिपीठ आहे. स्वयंभू असलेली अशी आपली एकविरा देवी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक आणि गुजरात अशा अनेक ठिकाणी भाविकांची कुलदेवता असल्याने येथे सतत वर्दळ असते. आणि आता आपण बघू शकतोय मंदिरातील वातावरण. ही पहिलीच माळ आहे आणि भाविकांची गर्दी आणि छानशी असे सुंदर काढलेली एक रांगोळी. आणि आता आपण दर्शन घेणार आहोत आपली आई एकविरा देवी मातेचं. बघू शकता तुम्ही किती छान तयारी करण्यात आलेली आहे. सर्वसाधारणपणे असं सांगण्यात येतं की आदिशक्ती एकविरा देवीची मूर्ती स्वयंभू मूर्ती आहे. अष्टभुजा असलेली आणि जिच्यावर शेंदूर लेपन केलेले अशी पूर्वाभिमुख म्हणजे पूर्व दिशेकडे तोंड करून असलेली ही पद्मासनी बसलेली आपली देवी आहे. आणि नवरात्रात केलेल्या आपल्या देवीचं सास तुम्ही बघू शकताय, किती मनमोहक हे दृश्य. मंदिरात जेव्हा मी आली तेव्हा ढोल ताशांचा आवाज होता आणि त्यानंतर बघितलं की हे गर्दी नेमकं मला समजत नव्हतं की हे काय चालू आहे. नंतर समजलं की या मुलाच्या अंगात देवी आली आहे असं वगैरे. तर हा झाला प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग, त्याबद्दल आपण काही बोलू शकणार नाही. पण आता आपण बघणार आहोत देवी आईबद्दल माहिती. असं सांगतात की एकविरा देवी व रेणुका देवी हे दोघी आदिमाता पार्वती मातेचे रूप आहे व अनेक असुरांचा नाश त्यांनी केल्याची धारणासुद्धा आहे. भक्तांच्या संकटांना दूर करून त्यांची मनोकामना पूर्ण करणारी, नवसाला पावणारी स्वयंभू अशी ही देवी असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. जसं की आपण बघत आहोत मंदिराच्या ठिकाणी वेगवेगळ्या देवींचे फोटो लावण्यात आलेले आहे, देवींची रूपे वेगवेगळे त्यांचे फोटो लावण्यात आले तेथे. एकविरा देवी व रेणुका माता या आदिशक्ती पार्वतीचे रूपे मानले जातात, म्हणजेच माता भगवतीला आपण एकविरा माता म्हणतो. जमदग्नी ऋषींची पत्नी असलेल्या रेणुका मातेचा एकमेव पुत्र म्हणजे भगवान परशुराम, ज्यांनी आपल्या पराक्रमाने तिन्ही लोकात नावलौकिक मिळवलेला आहे. असा हा एकमेव वीरपुत्र असल्याने देवीला एकवीरा असे संबोधले गेले आणि पुढे तेच नाव एकविरा म्हणून रूढ झाले. देवीच्या मूर्तीकडे आपण नीट बघितलं तर लक्षात येईल, देवीच्या उजव्या साईडला गणपती विराजमान आहे, तर डावील बाजूस तुकाई मातेची चतुर्भुज शेंदूर लेपित अशी मूर्ती आहे. आणि आता आपण बघणार आहोत ती पायवीर जी अहिल्याबाई होळकर यांनी बांधली होती. सध्या तिथे काम चालू आहे म्हणून तशी, पण प्राचीन काळी ती नक्की वेगळी दिसत असेल. आणि आता आपण बघू शकता मंदिराचा परिसर.
हे बघू शकतो आपण कालभैरवाचे मंदिर आणि मंदिराच्या परिसरातच प्राचीन शमीवृक्ष आहे. वृक्षाखाली शमीदेवीचे भारतातील एकमेव मंदिर सुद्धा तुम्हाला दिसेल. मंदिराच्या परिसरात तुम्हाला बाकीचे मंदिरे दिसतील, जसं की महादेव मंदिर, हनुमानाची मूर्ती, त्यानंतर गजानन महाराज, भगवान परशुराम, साईबाबा, विठ्ठल रुक्माई. व सोबत तिथे आहे शीतला माता मंदिर म्हणजेच खोकली माता. साधारणपणे अशी धारणा आहे की ज्यांना कुणाला खोकला येत असेल व थांबत नसेल तर दही भाताचा नैवेद्य आई शीतला मातेला दाखवला तर खोकला जातो, म्हणूनच देवीला खोकली माता सुद्धा म्हणतात. आणि मंदिराच्या आवारात असलेले अजून एक छान सुंदर म्हणजे महालक्ष्मी मंदिर. तर आपण बघू शकता छान अशी मूर्ती. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत अठरा फूट असा पितळाचा रथ, जो की आहे आपल्या देवाचा रथ आहे. तो सध्या तुम्ही बघू शकणार नाही, पण माझ्याकडे फोटो होते म्हणून मी टाकले, जे की तुम्ही बघू शकताय. मंदिराच्या परिसरात नित्यनियमाने पूजा अर्चा आणि आरती अभिषेक करण्यात येतो. दर पौर्णिमेला आणि अमावस्येला म्हणजे आदल्या दिवशी चतुर्दशीला देवीला पंचामृत स्नान करून अभिषेक केला जातो. आणि जसं की बघू शकता इथे पूर्ण लिहिलेलं आहे की मुख्य कार्यक्रम काय काय केले जातात मंदिरात, म्हणजे घटस्थापना असेल, चतुर्दशी असेल, कुमारी पूजन असेल, शतचंडी असेल, होम हवन असेल, दसरा असेल किंवा मग पालखी महोत्सव असेल, सगळ्याबद्दल माहिती त्यांनी इथे लावली आहे. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? आणि आता आपण
आपण नऊ दिवसाचं चॅलेंज करणार आहोत, तर तुम्ही मला सजेस्ट करा की तुम्हाला कोणते देवींचे अजून छान छान मंदिरे माहिती आहे धुळ्यात. जर तुम्हालाही असं एखादं छान मंदिर माहिती असेल तर मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हालाही त्याबद्दल माहिती असेल किंवा मग कोणी घरातले वृद्ध व्यक्ती असेल, घरातील वरिष्ठ मंडळी आहेत, त्यांना जर त्याबद्दल माहिती असेल तर तेही मी व्हिडिओमध्ये नक्की घेणार. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मी सुद्धा त्यांचा व्हिडिओ घेईल. मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ असं वाटतं तुम्हाला की जसं जसं लोकांपर्यंत पोहोचवा तर व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून ही माहिती सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल, आपल्या धुळेकरांपर्यंत पोहोचेल आणि धुळ्याच्या बाहेर जे लोक आहेत त्यांनाही आपल्या मंदिराविषयी माहिती कळेल. हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रमंडळींनो. धन्यवाद.